प्रसन्न असतं. त्याच्यानंतर तुमचा पाटील मस्तपैकी शेतात गेला भाऊ. खूप दिवसानंतर आज शेतात गेला होतो. शेतात मस्त फेरफटका मारला. आपल्या शेतामध्ये ना आता कांद्याची लागवड झालेली. कांदे आता बघूया कसे काय. आता विहिरीला थोडंसंच पाणी आहे, पाण्याचं ना तळ गाठलेलं आहे. शेतातून सरळ निघालो माझ्या भावाच्या मेडिकलवर भाऊ. तिथं थोडंसं एक दोन गिरायके केले आणि नंतर मी घरी गेलो. घरी बघतो तर मातोश्रींने मस्तपैकी शंकरपाळे तळायला घेतलेले होते. आता दिवाळीचा फरसाण म्हटलं ना भाऊ, आपल्याला पहिले टेस्टिंगला ठेवताय घरचे. घरचे म्हणतात तुला आवडलं म्हणजे सगळ्यांना आवडणार आहे. म्हणजे मग काय पाटलीनबाई फरसाण बनवायला आणि मी टेस्ट करायला. चिवडा बनवला, अनारसे, शंकरपाळे, लाडू सर्व बनवलं. त्यात आमची मांजर काय राहत नव्हती, मग तिला मी थोडा वेळ सांभाळलं. मग शेवटी चिवडा वगैरे बनवून झाला आणि मी परत थोडा वेळ बाल्कनीत येऊन आराम केला भाऊ. आराम होत नाही तेवढ्यात पाटलीन व्हायला म्हटलं चला आता साड्या घ्यायला जाऊ. मग काय लेकीला घेतलं आणि आलो भाऊ स्वर्गीय नवल शेठ यांच्या दुकानावर आलो. खूपच गर्दी होती आणि त्यातल्या त्यात त्यांनी खूप जास्त स्टॉक ठेवलेला होता. यांना म्हटलं तुम्हाला ज्या आवडतात त्या साड्या घ्या. मग मग शॉपिंग झाली, आम्ही घराकडे निघालो. तर मित्रांनो, मला या लक्ष्मी पूजनाचं तुम्हाला एकच सांगायचं आहे की तुम्ही लक्ष्मीचं.